नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपी करणार आहे. आजची आपली रेसिपी आहे खरबूजचा ज्यूस. तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर अनोखी चव चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. मग वेळ न घालवता आपण खरबूजचा ज्यूस कसा बनवायचा ते पाहूया.
खरबूजचा ज्यूस बनवण्यासाठी मी येथे एक खरबूज घेतलेला आहे. हा एक मीडियम साईजचा खरबूज आहे. याच्यामध्ये 2 ग्लास ज्यूस आरामशीर होतो. आता पहिला कापून घेऊया आणि उन्हाळा आहे तर असा थंडगार ज्यूस तुम्ही सुद्धा बनवून बघा. ह्या खरबुजाच्या बिया आहेत ना, फक्त असा मध्यभागी असतात, त्यामुळे आपल्याला बिया काढायला पण सोपं जातं. मग एखाद्या चमच्याने आपल्याला अशा अलगदपणे मधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला गर पण अजिबात वेस्टेज जाणार नाही. या अगोदर आपण उन्हाळा स्पेशल भरपूर साऱ्या ज्यूसच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा, कारण लिंक व्हिडिओच्या खालती मिळेल. आता दोन्ही आपण खरबूजच्या बिया काढून झालेल्या आहेत, आपण अर्धे अर्धे भाग केलेले होते. आता याची आपल्याला सालसुद्धा काढून घ्यायची आहे. तर साल काढण्यासाठी काय करायचे, पहिले छोटे छोटे स्लाइस करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला साल काढायला सोपं जाईल आणि याची साल पटकन निघते, अजिबात वेळ लागत नाही, अलगदपणे ती साल निघली जाते. उन्हाळा एवढा कडाक्याचा आहे की मग काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, म्हणून त्यासाठी तुम्ही हा खरबूजा ज्यूस बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आपण आता सगळे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, वरची साल काढून घ्यायची. साल पण किती सहजपणे निघते बघा, याचा अजिबात गर त्या सालीबरोबर जात नाही, एवढी सहजपणे आणि पातळ साल निघते. कलिंगडाची जरा थोडी जाड तरी असते, पण ह्याची एकदम पातळ जाते. अशा पद्धतीने बघा ती साल कशी दिसते. अशा पद्धतीने सगळे आपण साली काढून घेऊया आणि मग बाकी पुढची प्रोसेस करूया. तुम्ही डायरेक्टली अख्खा जो खरबूज आहे ना त्याची वरची साल काढून घेतली, नंतर कापून घेतल्या, बिया काढल्या आणि असे स्लाइस करून तुकडे केले तरीसुद्धा चालतात, पण मी स्लाइस करून मग त्याची साल काढून घेतलेली आहे. जी तुम्हाला मेथड सोपी वाटेल ना ती तुम्ही नक्की करा. आता सगळे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ज्यूसचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये वाटून घेऊ. तुमच्याकडे ज्यूसर असेल तर ज्यूसरच्या भांड्यामध्ये पण वाटून घेऊ शकता. आपण मिक्सी बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, डायरेक्ट पण तुम्ही असं वाटून पिऊ शकता ज्यूस म्हणून. पण मी काय करणार आहे, याच्यामध्ये एक तर तुम्ही बर्फाचे तुकडे टाका, बर्फाचे तुकडे नसतील तर थोडंसं थंड पाणी टाका, खूप पण टाकायचं नाही. आणि थोडीशी साखर टाकणार आहे, थोडीशी चवीला अजून छान लागेल. जर तुम्हाला साखर जर टाकायची नसेल तर स्किप केली तरी चालेल. मी 3 चमचे साखर घेतलेली आहे आणि मिक्सरला वाटून घेतलेला आहे. मस्त आपला ज्यूस बघा तयार झालेला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी एका बाउलमध्ये काढून घेतला. आता आपण ग्लासामध्ये ओतून घेऊया. रेडी तर आपला हा ज्यूस झालेला आहे, तुम्ही आताही पिऊ शकता.
कसा मस्त कलर पण इतका सुंदर वाटतो ना, प्यावासं वाटेल तुम्हाला. थोडीशी साखर मी ॲड केली त्यामुळे अजून चव छान लागणार आहे. जर तुम्हाला साखर नसेल घ्यायची तरी पण तुम्ही अशा पद्धतीने वाटून तुम्ही ज्यूस पिऊ शकता. नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये असा ज्यूस बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये बनवून बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या उन्हाळा स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.